इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जय हो. बेचाळीसच्या चळवळीचे क्रांतिजनक क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जय हो. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे क्रांतिजनक क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जय हो. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम.
खरं तर नाना पाटील हा विषय किंवा तो एक जो विचार आहे, धगधग, त्यांचं आयुष्य म्हणजे जे धगधगतं अग्निकुंड होतं, ते अग्निकुंड एक तास, दोन तास, एक दिवस ह्या लिमिटेड वेळेत मांडणं शक्य नाहीये. पण मला ह्या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की वाळवा तालुका म्हटलं की Pratisarkar आठवतं, Pratisarkar म्हटलं की नाना पाटील आठवतात आणि नाना पाटलांचं ही जी कार्यभूमी आहे तर ह्या इस्लामपूर शहरामध्ये त्यांच्या नावाला, त्यांच्या कार्याला, त्यांच्या उंचीला, सगळ्या गोष्टींना साजेशा आणि शोभेसा पुतळा होणं खूप गरजेचं आहे.
की नाना पाटलांची कर्मभूमी जी आहे ती इस्लामपूर आहे. पण इस्लामपूर कसं वागलं नाना पाटलांशी, तर मी एक दोन तीन उदाहरणं मुद्दाम आठवण करून देईन. नाना पाटील इथे नोकरीला होते. नाना पाटील जेव्हा चळवळीत पडले तेव्हा इस्लामपुरामध्ये नाना पाटलांना जवळ करणारा एकही माणूस इस्लामपुरामध्ये त्यावेळेस नव्हता. कारण त्यावेळेच्या ब्रिटिश सरकारने नाना पाटलांवर जन सुरक्षा कायद्याखाली कलम लावलेली होती आणि लोक घाबरत होते, नाना पाटलांशी बोलू का नको, नाना पाटलांना जेवायला बोलू की नको, नाना पाटलांना कपडे देऊ की नको. नाना पाटील अंगावरच्या कपड्यावर एका झाडाखाली राहायचे. उरण आणि इस्लामपूर या दोन्ही ठिकाणी ते राहायचे. कपडे धुवायची वेळ आली तेव्हा त्यांना वाईट अवस्था की पूर्ण नग्न होऊन कपडे धुवायचे, दुसरा कपडाच नाही घालायचा. शेवटी त्यांनी हमाली करण्यासाठी स्टँडवर आणि लोकांना विचार की मी हमाली करतो, पैसे कमवतो आणि राहतो. नोकरी पण गेलेली होती. काँग्रेस कमिटीकडे नाना पाटलांनी पैसे मागितले की मी फुल टायमर आहे, कार्यकर्ता आहे आणि भारतीय स्वातंत्र्याच्या आणि तुमच्याच पार्टीमध्ये लढतोय, मला जेवणासाठी पैसे द्या. पैसे किती मागितले त्यावेळेस? साडेतीन रुपये. काँग्रेस कमिटीनं म्हटले आमच्या जवळ चैनी करायला पैसे नाही. नाना पाटील परत आले इस्लामपूरला आणि असं म्हणतात अनेक दिवस उपाशी राहत होते नाना पाटील, फक्त पाणी प्यायचे. एका शेठला दया आली.
तो नाना पाटलांच्या प्रेमात होता. तो म्हटला जेवण द्यायला पाहिजे नाना पाटलांना, पण जेवण दिलं आणि कोणी गुप्तहेराने सांगितलं तर जनसुरक्षा मला लागलंच. आणि मग त्याने एक मधला माणूस पाठवला, तो सांगितलं की मी तुम्हाला अशा गुपचूप ठिकाणी डबा आणून देत जायचं. तर नाना पाटला म्हणाले की किती दिवस मला असं फुकटचं तुम्ही द्या, मी काहीतरी केलं पाहिजे, मी घेणार नाही स्वतः. एक मराठीत शब्द वापरला आहे तो फार वाईट अर्थाने वापरला जातो, भणंग राहणं. तो चांगला शब्द नाही असं म्हणतात. नाना पाटील हे मराठीत जर वापरायचा शब्द अनेक चरित्रकारांनी पुढे भणंग अवस्थेत शेवटपर्यंत अंगावरचे कपडे, म्हणजे नागनाथ अण्णांना मी विचारलं तर दोन लुंग्या होत्या फक्त नाना पाटलांना. शेवटच्या काळामध्ये पाय कापावा लागला वाळव्याला आंदोलन, लुंग्या होत्या. आणि बीडला आजच्या आमदार खासदारांची तुम्ही कॉलर पकडली पाहिजे. त्यांना ईडी सीडी बीडी काय काय लागतंय ना, त्याचं कारण त्यांच्या कर्मामध्ये आहे. ईडी बीडी या देशातल्या कोणत्याही शक्ती नाना पाटलांपुढे नाक घासायला लागले असते, कारण नाना पाटील एक निळा पैसा कोणाचा घेत नाही.
प्रति सरकारचे प्रणेते, महाराष्ट्र स्वातंत्र्याचे आद्य जनक क्रांतिसिंह नाना पाटील यांची आज एकशे पंचवीसावी जयंती आहे. आज या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आज असं सांगावं वाटतंय की क्रांतिसिंह नाना पाटलांचं एक स्मारक व त्यांचं विचार या वाळवा तालुक्यातून नष्ट करायचं किंवा जनतेला गुलाम बनवायचं असं काहीतर हेतू या प्रस्थापित राजकारण्यांच्याकडून दिसतोय. क्रांतिसिंह नाना पाटलांचं आज जे पंचायत समितीतलं जे स्मारक आहे ते अतिशय दुरावस्थेत आहे व या महाराष्ट्राच्या महाराष्ट्र निर्मितीच्या लढ्यात ज्यांचं आद्य ज्यांनी चळवळ मोठी केली त्या चळवळीतील सगळे विचार पुसून टाकण्याचं काम या प्रस्थापितांचं दिसून येतंय. क्रांतिसिंह नाना पाटलांचं स्मारक तालुक्याच्या ठिकाणी इस्लामपूरमध्ये मध्यवर्ती भागात व्हावं व त्यांचं एक चळवळीतील कार्यकर्त्यांना ते विचारांचं प्रेरणेचं एक स्थान निर्माण करावं अशी मागणी मी प्रशासन असेल, तहसीलदार असेल, जिल्ह्याचे कलेक्टर असतील यांना करतोय व लवकरात लवकर हे मध्यवर्ती स्मारक इस्लामपूर या ठिकाणी व्हावं अशी मी विनंती करतो.